अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली, आपल्याला या प्रवचनामध्ये मागचं जे प्रवचन आपण बघितलं त्या प्रवचनामध्ये आणि या प्रवचनामध्ये थोडासा फरक आहे. मागच्या प्रवचनामध्ये आपण प्रकृतीच्या पलीकडचा भाव शोधण्याचा प्रयत्न करत होतो, ज्या प्रयत्नातून अर्जुनाला भगवंताचं स्वरूप समजेल. भगवंत स्वरूप समजवण्यासाठी माऊलीने दिलेल्या वेगवेगळ्या ओव्या आपण बघितल्या. त्या ओव्यांमध्ये पावसाचं उदाहरण असेल, चंद्राने निर्माण केलेल्या चंद्रप्रकाशातल्या त्या दिसणाऱ्या लाटांच्या वेलींचं उदाहरण असेल, अशा सगळ्या गोष्टी भगवंतांनी स्वतःच्या सृष्टीच्या निर्माण कार्यासाठी कुठलीही मेहनत घेतली नाही, ती अगदी सहजगत्या ती निर्माण झाली. आणि ती निर्माण होण्याच्या मागचं कारण केवळ भगवंताचा सहज स्पर्श आहे. या इथपर्यंत आपण येऊन थांबलो होतो. याचा पुढचा जो श्लोक आहे, न च मातानि कर्माणि निबध्नन्ति धनंजय उदासीन वदासीन नम सक्तम तेषु कर्मसु, हा एक श्लोक आहे गीतेतला. आणि या श्लोकाचं जे विवेचन आहे ते माऊलींनी या आपल्या पुढच्या ओव्यांमध्ये आपल्याला सांगितलं आहे. आणि सुटलिया सिंधू जळाचा लोटू, न शके धरू सैंधवाचा घाटू, तेवी सकळ कर्मा मीच शेवटू, ती काय बांधती माते. भगवंत समजून सांगतात अर्जुनाला की समुद्राच्या लाटांना समजा त्याच्यासमोर मिठागराचे समजा मोठे ढीग लावले, मिठाचे मोठमोठे ढीग लावले, तर ते ढीग समुद्राच्या पाण्याला अडवू शकतील काय? दृष्टांत असा आहे, कितीही मिठाचं पाण्याचा जरी ढीग केला तरी मीठ त्या पाण्यात विरघळून जाणार आहे, समुद्र त्याला ओलांडून सहज पलीकडे जाणार आहे. त्याला वेगळं काही करायची गरज नाही आहे, कारण मीठ हे पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर ते आपोआप विरघळून जाणार आहे. हा दृष्टांताचा एक भाग आहे. एक एक विचार करूया आपण. धूम्र रजांची पिंजरी, वाजतिया वायू ते जरी होकारी, का सूर्यबिंब माझारी अंधारे शिरे. धूम्र रजांची पिंजरी, पिंजरी म्हणजे ढगांच्या असलेल्या सगळ्या लाटा ज्या आहेत, ज्याच्यामध्ये धूर आहे, धुरांच्या लाटा म्हणा, या सगळ्या धुरांच्या लाटा या वाजतिया वायुते जरी होकारी. आता वाजतिया म्हणजे समजा चक्रीवादळ असेल किंवा घोंगावणारा वारा असेल, वाजतिया वाज घोंगावणारा वारा, जोरदार जोरदार ज्यावेळेला वारा सुरू असेल, चक्रीवादळ होत असेल, त्याला वाजतिया म्हटलंय. आवाज येतो, जोरजोरात वारा फिरल्यानंतर त्याचा आवाज येतो, त्याला चक्रीवादळ असेल, त्या वादळाचं स्वरूप त्याला वाजतिया वायुते. फार शब्दप्रयोग फार चांगला आहे. वाजणारा वायू व ज्याच्या वायूमुळे आवाज निर्माण होतो असा वायू म्हणजे कसा, जर चक्रीवादळ होत असेल तर घांग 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 जोर जोरात तो वायू फिरतो आणि तो वारा फिरत असताना सोसाट्याचा वारा सुटला असताना एक आवाज येतो. त्या आवाजाचं इथे दृष्टांत माऊलींनी घेतलाय. वाजतिया वायू ते जरी होकारी का सूर्यबिंबा माझारी अंधारी शिरे. आता सूर्यबिंब स्वतः सूर्यप्रकाश आहे, हे सूर्यबिंब अंधारामध्ये जाऊ शकतं का? स्वतः ते विजू शकतं का? किंवा स्वतःला अंधाराने ते गडप होऊ शकतं का? हा विचार दुसरा दृष्टांत आहे. पहिला दृष्टांत सांगितला की मिठाचा जो डोंगर आहे तो पाण्याच्या लाटेमुळे त्या पाण्याच्या लाटेला समुद्राला अडवू शकतो का? दुसरा की कुठल्याही परिस्थितीमध्ये धुराचा असलेला हा लोट, ढगांचा असलेला लोट, धुराचा असलेला लोट हा घोंगावणाऱ्या चक्रीवादळाला थांबवू शकतो का किंवा तिला बनू शकतो का ये म्हणून? जरी होकारी ये म्हणून सांगितलं तरी त्याला वाऱ्याला तो थांबवू शकणार नाही. सूर्यबिंब अंधारात जाणार नाही, त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये अंधार त्याला मिळणार नाही. जिथे सूर्यबिंब आहे, सूर्यप्रकाश आहे, त्या ठिकाणी अंधाराचा विषय येत नाही. हे असो पर्वताची हृदयी जेवी पर्जन्य धारा सवन खोचे तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज. पर्वतावर भयंकर जरी पाऊस पडला तरी त्या पर्वताच्या आतमध्ये असलेल्या खनिजांवर, आतमध्ये असलेल्या वेगवेगळ्या दगडांच्या, मातीच्या त्या ढिगाऱ्यांवर, त्याच्या असलेल्या रत्नांवर, त्या डोंगराच्या आतमध्ये जी रत्न आहेत समजा त्याच्या आतमध्ये जे काही आहे त्याच्यावरती भरपूर पाऊस पडला तरी त्यातल्या आतल्या रत्नांना, आतल्या खड्यांना, आतल्या हिऱ्यांना काही होत नाही. जेवी पैजन्य धारास्तवन खोचे तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज. कर्मजात, ज्या प्रकृतीमध्ये जी कर्म घडतात त्या कर्माचा मी बांधील नाही. त्याच्यामुळे कुठलीही कर्म ही निर्माण झालेली जरी माझ्या स्पर्शाने असली तरी ती कर्म सर्व भूतजात जी कर्म करतात त्या कर्माचा मी बांधील नाही, त्या कर्माचा आणि माझा तसा काहीही संबंध नाही.
एरवी ये प्रकृती विकारी एकू मीची असे उदारी परी उदासीनची परी करीना करवी. मी जरी या प्रकृतीच्या विकारांमधून हे कर्म होत असेल, करत असेल, तरी या कर्माच्या बाबतीत मी पूर्ण उदासीन आहे. ते कर्म मी करीन किंवा न होतंय किंवा होत नाही, करेन किंवा न करेन, याच्या बाबतीत माझा कोणताही त्याचा विचार नाही किंवा मी ठरवून ते केलेलं होत नाही किंवा माझ्या ठरवण्याने ते घडत नाही, ते आपसूक घडतं. हा झाला सगळा शब्दार्थ महाराज. जो मी तुम्हाला समजावतोय तो सगळा शब्दार्थ आहे. जैसा दीपू ठेवला परिवरी, कवणा ते नियमिना निवारी, आणि कवण कवणीना व्यापारी रहाटे तणी. आता याच्यामध्ये उत्पन्न झालेले सगळे या सगळ्या गोष्टींचा विचार आहे. येरवी ये प्रकृती विकारी एकू मीची असे उधारी, की कुठल्याही गोष्टींमध्ये असलेल्या या सजीवाला मी अमुक कर्म कर, क तू हे कर्म कर, क तुझं हे कर्म आहे, या कर्माने मी तुला प्राप्त होईन, किंवा या कर्मातून मी जे सांगतो ते या सृष्टीमध्ये चांगलं घडेल, असं वगैरे काहीही भगवंत कोणालाही सांगत नाहीत. बघा, पहिला दृष्टांत दिला तुम्हाला की या समुद्राच्या पाण्यामुळे मिठाचा जो डोंगर आहे तो त्या पाण्याला अडवू शकत नाही. दुसरं तुम्हाला दिला दृष्टांत की या सृष्टीमध्ये धुराचे असलेले लोट, धुराचे डोंगर घोंगावणाऱ्या वाऱ्याला थांबू शकत नाहीत. तिसरा, ज्या ठिकाणी सूर्यबिंब आहे, सूर्यप्रकाश आहे, ते सूर्यबिंब अंधारामध्ये जाऊ शकत नाही, म्हणजे त्याला अंधार काही माहीत नाही. त्याच्यानंतर सांगितलंय की ही कर्म जरी माझ्या जवळपास माझ्या गोष्टींनी जरी घडत असतील तरी तो मी करतोय किंवा मी करायला सांगतोय असं काही मी करत नाही. बरं, कुणाला तरी मी सांगतोय की मी ही कर्म कर आणि कोणीतरी कर्म करावीत आणि ती कर्म अशी करावीत म्हणून मी त्याला उद्युक्त करतोय असंही मी काही करत नाही. तो जैसा का साक्षीभूत गृह व्यापार प्रवृत्ती हेतू तैसा भूतकर्मीय नासक्तू मी भूती असे. हे सगळं काही मी या गोष्टींना साक्षीभूत आहे आणि ह्या सगळ्या गृह व्यापार प्रकृती प्रवृत्ती हेतू या सगळ्या गोष्टी आपसूक घडतात आणि त्याच्यामध्ये मी उदासीन आहे, मला त्याच्याशी काहीही कर्तव्य नाही.
हा एकची अभिप्राव पुढत पुढती काय सांगो बहुता उपपत्ती, येत एक हेळा सुभद्रापती ये तुले जाणपा. हे तुला सातत्याने मी वेगवेगळ्या पर्यायाने समजून सांगतोय की याचा जो भाव आहे, प्रकृतीच्या निर्माण झालेल्या कर्माचा जो भाव आहे, त्यातून जी कर्म घडतात त्याचा आणि माझा यथार्थ लौकिकार्थ तसा कोणताही संबंध नाही. हा झाला महाराज आत्तापर्यंतचा सगळा शाब्दिक अर्थ ज्या ओव्या आहेत. आता ह्या गोष्टींचा जर तुम्ही नीट विचार केला, 750 वर्षापूर्वीची असलेली ज्ञानेश्वरी, या ज्ञानेश्वरीमध्ये आलेला हा विचार, सगळ्या गोष्टी जर तुम्ही नीट आत्मसात केल्या तर तुम्हाला असं समजेल की या सगळ्या संपूर्ण विश्वामध्ये एक गोष्ट भगवंतांनी सांगितली की जे जी कर्म घडतात ती कर्म घडवण्यामागे, करण्यामागे, त्याच्या फळामागे, या सगळ्या गोष्टींच्या मागे मी नाही. मी कोणालाही सांगत नाही तू असं कर, तू तसं कर, तसं कर. आता याचा जर या सृष्टीमध्ये जर तुम्ही विचार केला तर असं दिसेल, याच्यातला जर तुम्हाला ज्ञानार्थ बघायचा असेल तर ज्या ज्या ठिकाणी मंदिर आहेत, ज्या ज्या ठिकाणी मूर्ती आहेत, ज्या ज्या ठिकाणी मूर्ती पूजा होते, देवपूजा होते, त्या सगळ्या देवपूजेची असलेली कर्म ही भगवंतानी सांगितलेली नाही. म्हणजे आपल्याला वाटतं किंवा एखाद्याला वाटलं म्हणून आपण मूर्ती सजवली, आपल्याला वाटलं म्हणून मूर्तीला आपण व्यवस्थित आंघोळ घातली, तिला चांगले वस्त्र परिधान केले, ह्या सगळ्या गोष्टी मानवाच्या स्वतःच्या भूतांच्या सजीवांच्या रूढीतून निर्माण झालेल्या आहेत. पुन्हा एकदा सांगतो, संपूर्ण सृष्टीमध्ये देव नावाची जी संकल्पना आहे, या संकल्पनेमध्ये ज्या मूर्ती आहेत, ज्या ठिकाणी देवाचं अस्तित्व आहे असं जे मान्य केलं गेलं, त्याच्यासाठी जी कर्म करायला लागतात, म्हणजे त्याचे पूजापाठ असतील, योग यागविधी असतील, या सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी भगवंतांनी सांगितलेल्या नाहीत. भगवंतांनी असं करा, माझी अशी पूजा करा, किंवा तुम्ही असं माझं मंदिर बांधा, किंवा तुम्ही असं मला टिळा लावा, किंवा तुम्ही असे मला कपडे घाला, अशी मला हीच वनस्पती आवडते, हेच फूल माझ्या डोक्यावर ठेवा, वगैरे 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 काहीही भगवंतानी सांगितलेलं नाही. भगवंत या सगळ्या कर्मांच्या बाबतीत उदासीन आहे. स्वरूप बघितलं, पावसाप्रमाणे व्यापक आहे, थेंबा थेंबाप्रमाणे व्यापक आहे, म्हणजे एक गठ्ठा एक सहित असा कुठलाही भगवंत या सृष्टीमध्ये नाही. माऊलींचं फार रचनात्मक विवेचन आहे, एकदम बारीक बारीक टप्प्याटप्प्यांमध्ये ते उलगडत जातात आणि उलगडत उलगडत येत ना त्यातला पुन्हा पापुद्रा पापुद्रा एक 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 निघत जातो.
पहिला विचार मांडला माऊलींनी की या सृष्टीमध्ये भगवंता संपूर्ण व्यापक आहे. व्यापक असून सुद्धा तो एक संध नाही, तो कणा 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 कणामध्ये पसरलेला आहे. म्हणजे तुम्हाला असा एक गठ्ठा घेऊन हा भगवंत म्हणून तुम्ही मान्यता करू शकत नाही. संपूर्ण विश्व कण आणि कण हे एकत्र केल्यानंतर जे होईल तो म्हणजे भगवंत. ही माऊलींची संकल्पना आहे. माऊली याच्या पुढे जाऊन सांगतात की या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर भगवंत ही संकल्पना किंवा ही कुठलंही कार्य करत नाही, कुठलंही कर्म करत नाही. म्हणजे अडवायचं म्हटलं तरी कर्म त्या भगवंताला अडवू शकत नाही. परत सांगतो तुम्हाला, या सगळ्या गोष्टींची उकल नीट बसवा. भगवंताचं व्यापक पण सांगितलं. मी समजा एखाद्या देवाची पूजा करतोय तर त्या देवाने माझ्यावर प्रसन्न व्हायला पाहिजे आणि मला काहीतरी द्यायला पाहिजे, हे भगवंताला बांधील नाही किंवा भगवंत देईलच असं काही नाही किंवा तो देणारच नाही असंही काही नाही. भगवंत पूर्णपणे तुमच्या भक्तीबाबत सुद्धा उदासीन आहे, तुमच्या मागणीबाबत पण उदासीन आहे. मग भगवंत कशासाठी या सृष्टीमध्ये अवतार घेतो? मग भगवंत कशासाठी या सृष्टीमध्ये जन्माला येतो? मग भगवंत नावाची संकल्पना या सृष्टीमध्ये रुजली का? कुठल्या कुठल्या कारणाने भगवंत नावाची संकल्पना एका बाजारीकरणाच्या भूमिकेकडे गेली? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा माऊलींनी मांडलेला विचार आहे. पहिलं की मी व्यापक आहे, म्हणजे मी एखाद्या ठिकाणी बंदिस्त नाही. दुसरा की या सगळ्या गोष्टींसाठी मी बांधील नाही. निर्माण झालेली सगळी सृष्टी हिला मी निर्माण करत नाही, ही आपोआप माझ्या संपर्कात येऊन सहजगत्या निर्माण होते. आता सांगितलंय व्यापक असलेला भगवंत थेंबा थेंबाच्या संपूर्ण सृष्टीत पडणाऱ्या पावसाच्या स्वरूपात समजा असेल, कणाकणा स्वरूपात असेल, तर हा भगवंत प्रत्यक्ष कुठलेही कर्म करीत नाही. संपूर्ण कर्माच्या भूतजातांच्या ह्या गोष्टींबाबत उदासीन आहे. हा ज्ञानार्थ झाला की भगवंत संपूर्ण कर्माच्या बाबतीत उदासीन आहे. म्हणजे मी समजा जर एखाद्या देवाला नैवेद्य म्हणून एखादी गोष्ट दाखवली तरी त्या बाबतीत तो उदासीन आहे. भगवंताला समजा मी नवस जर केला की बाबा मी अमुक अमुक तुला देतो, तू मला अमुक अमुक दे, तरी भगवंत त्याच्या बाबतीत उदासीन आहे. म्हणजे सृष्टीमध्ये घडणारी सगळी कर्म जरी भगवंताच्या स्वरूपाच्या नुसार घडत असली, म्हणजे त्याच्या अस्तित्वाच्या नुसार स्पर्शांनी घडत असली, तरी भगवंत उदासीन आहे. भगवंत त्या गोष्टीला बांधील नाही. भगवंत त्या समुद्राच्या असलेल्या मिठाच्या डोंगरासारखा जरी तुमचा मोठा भाव असला जरी तुम्ही तेवढा मोठा भाव या सृष्टीमध्ये भगवंत भगवंत करून तो मिठाचा डोंगर असेल तसा जरी भाव आणलात तरी भगवंताच्या येणार समुद्राच्या त्या लाटेला तो अडवू शकत नाही किंवा तिथेच भगवंताला थांबवू शकत नाही. याचाच अर्थ मंदिरामध्ये असलेली मूर्त, त्याच्यामध्ये असलेला भगवंत भाव हा मंदिरात तुम्ही अडवू शकत नाही. तुम्हाला या गोष्टीची या सृष्टीतल्या आजच्या रूपाशी जर सांगड घातली तर सगळ्या मंदिरांना दरवाजे आहेत. सर्व मंदिरं ही एका ठराविक अंतरापर्यंत असतात, त्याच्या पुढे जाता येत नाही. त्याच्या पुढे एक गाभारा, त्याच्या पुढे मूर्ती असते. याचाच अर्थ देव त्या मूर्तीपर्यंत बंदिस्त आहे असा आपला समज या ओवींमधनं खोटा ठरतो. त्या मूर्तीपुरताच भाव भगवंताचा मर्यादितच नाही. तुम्ही जर बाहेर थांबलेला आहात तर कदाचित भगवंत हा तुमच्यासमोर त्या पायरीवर उभा असेल. म्हणून ज्या ज्या वेळेला चंद्रभागेमध्ये पंढरपूरला ही कीर्तनं होतात त्यावेळेला भगवंत त्या कीर्तनात रंगतो, नाचतो. हा पांडुरंग नाचणारे कीर्तन त्या चंद्रभागेमध्ये होतात. हा मोठा विचार आहे महाराज. माऊलींनी सांगितलंय भगवंत मंदिरामध्ये नाही, म्हणजे भगवंत त्या मूर्तीमध्ये नाही, तो भाव आहे. तो भाव तेवढ्याच चौकोनात, तेवढ्याच गाभारात तुम्ही बंदिस्त करू नका, त्याचं व्यापकपण घ्या, तो चंद्रभागेच्या कणाकणामध्ये आहे. तुम्ही ज्या ठिकाणी उभं राहून भजन करताय, ज्या ठिकाणी उभं राहून कीर्तन करताय, त्या ठिकाणी पंढरपूरचा पंढरीराया, पंढरीनाथ हा तुमच्या बरोबर आहे. म्हणजे जी जी कर्म तुम्ही करत आहात, मग त्याचं नामस्मरण असेल, त्याची भक्ती असेल, त्याचं असलेलं चिंतन असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये भगवंत आहे. कारण ते सुद्धा कर्म आहे आणि ते प्रकृतीमध्ये तुमच्या सजीवाच्या रूपाने घडतंय, ते त्याच्या विचारांशिवाय घडत नाही, पण तरी तो उदासीन आहे. मग भगवंताला प्रिय काय? मग भगवंत या सृष्टीमध्ये येतो कशासाठी, अवतार घेतो कशासाठी? तर भगवंत हा प्रत्यक्ष व्यापक स्वरूपात भक्ती रूपाने जिवंत आहे. पुन्हा एकदा सांगतो, भगवंत व्यापक रूपात संपूर्ण सृष्टीमध्ये भक्ती रूपाने जिवंत आहे. मग त्या मूर्तीला नाव काही द्या, भक्ती हा जो भाव आहे ना, हाच भगवंत आहे, हा सांगण्याचा प्रयत्न आहे. भक्तियोग पुढे आहे, त्याच्यात अजून विस्तृत स्वरूपात त्याचं वर्णन आहे. पण ह्या ज्या ओव्या आहेत ना, या ओव्यांची जी सांगड या सृष्टीमध्ये जर तुम्ही घातलीत तर तुम्हाला असं समजेल की आपण जे म्हणतो की मी माझ्या मुलासाठी अमुक गोष्ट केली, मी माझ्या कुटुंबाशी अमुक गोष्ट केली, मी कुटुंबासाठी एवढं कमवलं, ही जी सगळं आपण म्हणतो की मी केलं, असं जर धरलं तर समोरच्या असलेल्या संपूर्ण कुटुंबाला तुम्ही केलेल्या त्या सगळ्या गोष्टीच्या मी केल्या म्हणून जर तुम्ही मोठेपणा सादर करत असाल तर तो या ओवीच्या नियमानुसार मूर्खपणा ठरतो. कारण ती जी कर्म घडली आहेत त्या बाबतीत भगवंतच उदासीन आहे, तर तू काय त्या गोष्टींमध्ये सांगू शकतो की हे मी केलंय? सगळी सृष्टी निर्माण होणं हे जर भगवंताच्या स्पर्शाने, अनुभूतीने, सहजगत्या असलेल्या त्याच्या संपर्कामुळे जर निर्माण होत असेल तर तू केलेलं कार्य मी केलंय म्हणून कसं म्हणू शकतो? कारण भगवंत ते सुद्धा म्हणतो की हे मी करत, हे सहज घडतं, हे सहज घडतं. माऊलींनी शेवटचा जो ओवी याच्यासाठी मांडली आहे ना की या एकच अभिप्रावो पुढत पुढती काय सांगो बहुता उपपत्ती, येथे एक वेळा सुभद्रापती येतुले जाणपा. त्या त्या गोष्टींमध्ये जो जो कुठला व्यापार आहे, ज्या ज्या गोष्टींमध्ये कर्म ज्या ज्या भूतांमध्ये निर्माण होतं त्या सगळ्या गोष्टींसाठी जसा मी उदासीन आहे, त्याचप्रमाणे हा जो भाव आहे हा भाव प्रत्यक्ष ह्या गोष्टी तुमच्या संसारामध्ये घडण्यासाठी आपोआप तुमची प्रकृती प्रवृत्त होते. ती प्रवृत्त होणाऱ्या प्रकृतीचा असलेला भाव हा मी सांगितलेला नाही, तो आपोआप निर्माण झाला आहे. म्हणजे तुमच्या हातातून घडलेलं कुटुंबासाठीचं सगळं योगदान हे आपोआप घडलेलं आहे, सहजगत्या घडलेलं आहे. त्यासाठी तुमचं स्वतःचं योगदान असं काहीही नाही. जरी तुम्ही करत असाल, म्हटलं मी कष्ट करतोय, मी कष्ट करून हे साचवलंय, नाही, ते घडत जाते. तुमच्याकडनं शिक्षण केलं गेलं, तुमच्याकडनं नोकरी केली गेली, तुमच्याकडनं ठराविक आयुष्यापर्यंत चाकोरीबद्ध जीवन तुम्ही जगलात, हे सगळं घडत गेलं. हे घडत जाता जाता आयुष्याचं उतार वय आलं, मागचा विषय नाही, पुढच्या विषयाला जाताना तुम्ही विरून गेलात. अस्तित्व इथे ज्या वेळेला येऊन थांबतं की तुमचं सृष्टीतलं अस्तित्व हे निर्माण होणं आणि विरून जाणं एवढ्या काही क्षणापुरतं मर्यादित आहे, ज्याच्याशी भगवंताला काही घेणं देणं नाही. मग भगवंताला कोणाशी घेणं देणं आहे? भगवंताला निव्वळ तुमच्यामध्ये असलेला प्रकृती पलीकडचा भाव म्हणजे भक्ती, त्याच्याबद्दलचं असलेलं प्रेमयुक्त तुमचं मन, तुमचं हृदय, तर ज्याच्यामध्ये भगवंतासाठी अपरिमित जागा आहे, ज्याच्यामध्ये कुठलाही अहंकार, कुठलंही मागणं, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, विरक्ती असलेलं संपूर्ण तुमचं हृदय भगवंताला समर्पित आहे, असा जो भाव आहे याच भावाचा फक्त भुकेला भगवंत आहे. याच्या पलीकडे भगवंताला कुठल्याही कर्माशी तुमच्या काहीही घेणं देणं नाही.
म्हणजे तुम्ही कितीही जोरजोरात देवधर्म केला, डोकं आपटलं, हजारो ठिकाणी फिरलात, हजारो ठिकाणी गेलात आणि मनात जर तो भक्तिभाव नसेल तर त्या केलेल्या सगळ्या भक्तीसाठी निर्मित केलेल्या साधनरूपी सेवेला काहीही अर्थ नाही. फार सुंदर हे प्रवचन आज झालं महाराज. काय आहे की यातला जो एक एक टप्पा आहे, एक एक पैलू आहे, एक एक दृष्टांत ह्या एक एक पद्धतीने माऊलींनी मांडलाय. मिठाचा जो डोंगर सांगितलाय हा तुमच्या भक्तीचा केलेल्या कर्माचा डोंगर आहे. ही भक्ती नाही. मिठाचा डोंगर म्हणजे हा भक्तीचा असलेला मोठा तुमचा साधनांचा डोंगर आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी निर्माण केलेलं भरपूर मोठं पूजेचं ताट, हजारो प्रकारचे केलेले भगवंताला दाखवलेले नैवेद्य, मोठमोठे हजारो रुपयांचे घातलेले हार, भगवंताला दिलेली मोठमोठ्या रुपयांची देणगी बांधले, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, हे मिठाचे डोंगर आहेत. हे मिठाचे डोंगर भगवंताला या मिठाच्या डोंगरांशी काही घेणं देणं नाही. समुद्राची लाट आली की मिठाचे डोंगर विरून जातील. तुम्ही केलेली सगळी कर्म या समुद्राच्या भगवंताच्या लाटेमध्ये विरून जातील. भगवंत उदासीन आहे. धुराचे लोट आले त्याला तो वारा घोंगावणारा वारा थांबवू शकत नाही. म्हणजे तुमच्या मनात निर्माण झालेला मी भगवंतासाठी अमुक गोष्ट केली म्हणून तुम्ही जो सगळा काही खटाटोप करून जो समाजापुढे या समाजात मांडला असेल तो धुराचा लोट, तुमच्या केलेल्या प्रसिद्धीचा, भक्तीच्या प्रसिद्धीचा लोट हा तुम्हाला भगवंताच्या त्या भक्तीला किंवा भगवंताला तुम्हाला समर्पित होण्याचा असलेल्या भावाला अजिबात अडवू शकत नाही किंवा त्या भावाशी तुमचा काही संबंध, तुमचा वेगळा दूर आहे. त्याच्याशी आणि त्या घोंगावणाऱ्या वाऱ्याशी तो तुम्हाला थांबवावा किंवा त्यांनी तुमच्यासाठी थांबावं, हा वारा थांबणार नाही. हा वारा भगवंत हा चक्रीवादळासारखा घोंगावणारा आवाज करणारा वारा आहे, याला कोणी रोखू शकत नाही. त्या समुद्राच्या लाटेला मिठाचा डोंगर रोखू शकत नाही, तसं तुमचा असलेला तुटपुंजा या संसारातल्या बेगडी भक्तीचा भाव या घोंगावणाऱ्या वाऱ्यासारखा या भगवंताच्या स्वरूपाला अडवू शकत नाही, बांधून ठेवू शकत नाही. तो मंदिरातल्या मूर्तीत थांबू शकत नाही, तो तुमच्यापुरता आहे. तो गेला तिथे चंद्रभागेमध्ये भाव, तिथे कीर्तन झालं, तिथे प्रवचन झालं, तिथे मोठमोठे संत आले, त्यांनी तिथे केली भजनं आणि ते त्या संतपदाला प्राप्त झाले. त्या मूर्तीत त्यांचा भाव नाहीच. या सगळ्या गोष्टींचा जर नीट विचार केला तर असं समजेल आपलं जगणं, या सृष्टीमध्ये आपलं येणं, या सृष्टीमध्ये असलेलं आपलं सगळं अर्थार्जन, संपत्ती, सगळ्या गोष्टी या ठराविक काळापुरत्या उपभोगाच्या म्हणून आहेत. आपलं अस्तित्वच मर्यादित काळापुरतं आहे, ज्याची उत्पत्ती, निर्मिती याचं कोणतंही कारण या सृष्टीमध्ये नाही. हे कारण आपल्याला निर्माण करायचं आहे. माऊलींच्या ओव्या ज्ञानेश्वरी याच्यात भाव समजून घ्यायचा आहे. तो सुंदर भाव, तो निर्मळ भाव, तो प्रेमळ भाव भगवंताचा आपल्या मनामध्ये आणायचा आहे. आणि आयुष्यभर यानंतर आयुष्याच्या शेवटपर्यंत हा भाव जपून केवळ आणि केवळ भगवंतावर प्रेम करायचं आहे, बाकी काहीही नाही. फक्त प्रेम करायचं आहे. ज्या ठिकाणी असाल, ज्या तुमच्या परिस्थितीमध्ये तुम्ही असाल त्यावेळेला भगवंताचं नामस्मरण, चिंतन आणि भगवंताच्या असलेल्या प्रकृती पलीकडच्या भावाला साष्टांग नमस्कार करणं हे इतकंच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठं कर्म विना सायास सहजगत्या करायचं आहे. कल्पना करायची आहे भगवंत आला का आपोआप घडणार आहे. प्रत्येक कार्य भगवंत आला का आपोआप घडणार आहे, कारण भगवंतानीच सांगितलंय. एकदा का माझा स्पर्श झाला की तुम्हालाच भक्तीचा स्पर्श झाला, भगवंताचं स्वरूप एकदा तुम्हाला स्पर्शून गेलं की आपोआप भक्ती होणार आहे. त्याचा अट्टाहास करायची गरज नाही. फार सुंदर प्रवचन आजचं होतं. अजूनही पुढे विषय जाईल, परंतु वेळेची मर्यादा आज आपण पाळूया आणि इथेच प्रवचन थांबूया. पुढचं प्रवचन आपण वेगळ्या ठिकाणी करू. आज आपण एक छान निसर्गरम्य परिसरात आहोत, एका उंच इमारतीमध्ये आहोत आणि या इमारतीमध्ये आपण हे प्रवचन करतोय. फार सुंदर प्रवचन आज झालं. याचा पुढचा जो टप्पा आहे तो आणखीन गहन होत जाणार आहे. या टप्प्यासाठी थोडं चिंतन आवश्यक आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या ओव्या पुन्हा एकदा वाचा, चिंतन करा आणि त्या चिंतनानंतर पुढच्या टप्प्यावर आपण ज्यावेळेला जाऊ तर त्यावेळेला तुम्हाला भगवंताच्या असलेल्या या गुह्यज्ञानाचा जो भाव आहे तो काय आहे, तो कसा उलगडला जातो, ते कसे माऊलींनी त्याचे एक एक पापुद्रे वेगळे केलेत हे आपल्याला सांगायला फार मजा येईल. आणि तुम्हाला ते समजायला लागलं की तुम्हाला त्याच्यामध्ये खूप वेगळा आनंद आपोआप प्राप्त होईल. महाराज तुर्तास थांबतो, पुढच्या प्रवचनात भेटूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.